श्री स्वामी समर्थ. स्त्रियांसाठी अविधवा नवमीच्या विधी पितृपक्षाच्या नवमीला तिथीला केले जातं. हे जे तिथी आहे किंवा जे श्राद्ध आहे ते ज्येष्ठ पुत्रांना करावं. मृत महिलेच्या आत्म्याला शांती आणि मुक्ती देण्यासाठी या दिवशी नियमितपणे तर्पण आणि पिंडदानाचे जे श्राद्ध आहे तो केला जातो. तसेच अविधवा नवमीला एखादी सुहासिनी घरी बोलवले जाते. मग असंच आपल्याला या दिवशी आपल्या घरातील एखादी स्त्री मृत पावली असेल, मग तिला जे साहित्य आहे ते काय द्यायचं किंवा सुहासिनीचं जे साहित्य आहे ते काय द्यायचं आपण ते बघू. बघा, आपल्या घरात जी सुहासिनी जेवायला येणार आहे तिला अगदी पूर्ण जे ताट आहे श्राद्धाचं ते पूर्ण पित्राचं ताट वाढायचं आहे. त्यासोबत त्यांना आग्रह करून जेव घालायचं आहे. त्यानंतर त्यांना एखादी चांगली साडी घ्यायची आहे. सुहासिनीच्या बांगड्या, गजरा, यासोबत नेल पेंट, मेहंदीचा कोन, मणिमंगळसूत्र, नथ, ज्याही 16 शृंगार आहेत, नेलपेंट 16 शृंगार आहेत, ते 16 शृंगार आपल्याला त्या महिलेला द्यायचं आहे आणि विधिवत नमस्कार करायचा आहे. असं केल्याने जी माता असेल त्यांच्या आत्म्याला शांती लाभते आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अखंड वास करत असते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.